साहित्यप्रेमी वयाच्या 15व्या वर्षापासून वाचनाचा छंद जोपासत आहेत. सर्व प्रकारच्या वाङ्मयीन साहित्याचे वाचन त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. या वाचनातूनच अभिवाचनाची कला साकारली असून ते श्रोत्यांसमोर प्रभावी सादरीकरण करतात. ते आता आपल्याला कळेलच. श्रोत्यांशी निर्माण झालेल्या आत्मीय नात्याचे श्रेय ते कवी आणि लेखकांना देतात. त्यांचे साहित्यप्रेम हे त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. आम्ही पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतोय चंद्रकांत दढेकर सर.
विशेष सादरीकरण म्हटलंय, पण मी कवी पण नाही आहे आणि मी लेखक पण नाही आहे, पण कविता आणि लेख वाचतो. साहित्यिकांचं साहित्य श्रोत्यांपर्यंत पोचवणं, अभिवाचन हे माझं आवडीचं क्षेत्र आहे. आज मी तुम्हाला यशवंत पाठक यांचा एक लेख आहे श्रावणावरती. संपूर्ण लेख 19 मिनिटांचा आहे, पण मला कालमर्यादा दिली होती 6 मिनिटं, तो मी संक्षिप्त केलेला आहे. मी 6 मिनिटांमधलं त्यातला एक अंश वाचतो. पुस्तक आहे त्यांचं आभाळाचं अनुष्ठान, ग्रंथाली प्रकाशन आहे, 2000 साली आलंय. 17 ललित लेख त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यापैकी एक लेख आहे चातक सोचीतील श्रावण. श्रावण आला, बागडत बागडत मातीच्या मांडीवर खेळू लागला. झाडे डोलायला लागली. श्रावण झाडाझाडात डोलत होता. पानन पान ताजे तवाने झाले. गोदावरी करडी पान झाली, रामसेतूवरून वाहू लागली. श्रावण येतो तो असा. कोणतीही नदी पहा, नाला बघा, ओढ बघा, त्याला त्याची गती असते. त्या गतीत सौंदर्य असते. मातीला गाळाला एक सुगंध असतो. रानफुले त्या गंधाने डोलतात. मधूनच सूर्याला श्रावणाशी लपंडाव खेळावा असा वाटतो. ढग गोचा होतो. मग काय, वाऱ्याने 1 2 3 म्हटलं की लपंडाव सुरू. मध्येच पावसाची सरही खेळायला येते. खेळता खेळता तीही भिजते. भिजलेला इंद्रधनुष्याच्या कमानी खालून हळूच अशी जाते. जाताना इंद्रधनुष्याला हात लावते. त्यातले थोडेसे रंग आपल्या बरोबर नेते. काही रंग सांडतात, लवणतात. पृथ्वी हिरवीमय झाली. श्रावणातला घनसोहळा किती देखणा. त्याला बघता बघता डोळे कधी सजल सुफल होतात ते कळत नाही. तो इतका सरळ आहे काय? तो नुसती बरसायची आश्वासनं देतो, पण बरसतो पुढे. कुठे बरसायचे त्याच्याही हाती नसते. त्याची म्हणून एक नियती असते. ती काळाच्या आड लपून काम करते. त्याच्या ध्यानात येत नाही. आयुष्य हे असे श्रावण सरीसारखे असते. बरसले तर आपले, नाहीतर आपण ताणलेलो. कधी ताण अर्धावरच भागते. आहे ते स्वीकारून पुढे पुढे जाण्याचे श्रावण शिकवतो.
श्रावणात तपोवनातल्या आखाड्यात रामचरित मानसाची वाचने होतात. देवळातील हरिविजय पांडव प्रतापाच्या पोथ्या वाचतात. बहरलेल्या सृष्टीत अभ्यासी बहरतो. घराघरात बुधबृहस्पती, नागोबा, जीवती, नरसोबा या साऱ्यांची पूजा असते. यांच्या कहाण्या असतात. या कहाण्यांना श्रावणगंध असतो. श्रावणाच्या सृष्टीच्या तालावर कहाणीतले कृष्ण शब्द प्राजक्ताच्या सड्यासारखे उघडू लागतात, सरीवर सरी कोसळतात, कहाणी सुरेल होते. साध्या उत्तरांच्या कहाण्यांचा खजिना श्रावणात खुला असतो. या कहाण्यांना ताल असतो, भाषेला लय असते. कहाणी श्रवणामुळे किमान मराठी किती गोड आहे जसे समजते तसे कसे बोलावे, संवाद कसा साधावा हेही समजते. चाफा, चमेली, जुई, केवडा, गुलाब, जास्वंदी किती फुले, फुलेच फुले आणि पत्रीच पत्री. पानांना आणि फुलांना नुसते उधाण आलेले, अगदी रानफुली आपल्या तोड्यात असते. ही सारी फुले निकोप मनाने बघतात, निरोगीपणे फुलतात. केवड्याचे टोक पाट्यासारखे असते म्हणून सदाफुली कधीही रागावत नाही. चमेली स्त्रिया केसांत माळतात म्हणून कन्हेरीचं तोंड उतरत नाही. प्राजक्ताच्या अंगात खूप गर्दी झालंय म्हणून गुंजीचे फुल हिमसत नाही. कारण श्रावण प्रत्येकाला आपले सौंदर्य देतो, त्यांच्यातले मन फुलवतो. तो प्रत्येकात असतो आणि प्रत्येक त्याच्यात असतो. बांबूच्या वनातली शीव तो जेव्हा घालतो तेव्हा रानाला रोमांच उभे राहतात. गाईच्या गळ्यातला गंधार तृप्त कंठातून ऐकू येतो तेव्हा तिच्या डोळ्यातली असीम घनकरुणा श्रावणावर उतरते. मोराचा पिसारा रानभर डवरतो तेव्हा त्याच्यातला निषाद श्रावणाला भुलवतो. मोराच्या नाचण्याला श्रावण पैंजण देतो. श्रावण थोडासा तळहातावर घ्यावा, त्यात इंद्रधनू टाकावे, हळूच डोकावणारे कोवळे नवे ऊन घ्यावे, ओल्या चोचीतली गंधीत माती मिसळावी, कातरलेल्या वळसणीच्या आठवणींचे टपटप पडणारे पाणी धक्का न लावता दोन थेंबात घ्यावे, नदीच्या आवर्तातले चार तुषार धरता आल्यास त्याला द्यावे. गुलाबीच्या पालाचा सूर भिजवून टाकावा आणि बसलेल्या कावळ्याच्या पंखावरले चार थेंब घालावे. आढ्याला चोचीतल्या आठवांना उजाळा देणाऱ्या चिमणीचे दोन शब्द टाकावे, चिमण्याचा पाऊस स्वर घ्यावा, नवे आभाळ टाकावे, पानांची ओंजळ करावी, दोन्ही डोळ्यातल्या आठवांच्या लाटांना आवडी बावडी डोळे मिटावे. वरच्या खालच्या ओठाला न समजता अति हळूवारपणे श्रावण प्यावा, पिता पिता श्रावण व्हावे.
आभाळात रान होऊन मनसोक्त हिंडावे, निसर्ग सूक्ष्मातून अभ्यासावा, पर्यावरणाला हळूहळू घ्यावे, वसुंधरेच्या कुशीत मिटून घ्यावे, मल्हाराचे श्रावण सूर व्हावे, डोळ्यातल्या अवस्थांनी भविष्याची फुले व्हावी, फुलातून फुलता फुलता ब्रह्मकमळ अनुभवावे, एखादी सर अंगभर नाचावी, अंगांगातून देह पुलकित व्हावा आणि मग पूर अनुभवी अनुभवी श्रावणाचे गाणे व्हावे, तेच जीवन गाणे बनावे. ओल्या सईंना फुलांमध्ये लपवावे आणि त्यांना पुन्हा शोधायला जावे. यात माती आपली सारी दुःखे मिटवून टाकते. आपण नवे होतो, नवेपणाचे आत्मभान येते, ते सृजनाचे सामर्थ्य देते. हे खरे आध्यात्मिक वा सामाजिक जगणे असते. आपणच आपल्याशी केलेला सृजनाचा हा उत्सव म्हणजे श्रावण. तो नदीकाठाला तुंबवतो, आभाळाला पालवतो, नक्षत्रांना नाहवतो, झाडांना भारावतो, उत्सवांना आनंद देतो. जीवन जगण्याचा खरा अर्थ श्रावणात समजतो. त्याला किती ठेवावं आणि किती नाही असं होतं. श्रावण प्याल्यावर ताल धरून फेरावर गाणे येते. श्रावणा श्रावणा ये ना, थोडे आभाळ दे ना, चोच माझी मिटकी, घर माझे तुटकी, घरात असता ये ना, चिंब भिजून काढना, भिजवा माझा संपला, गोदेत जाऊन बुडाला, आता जरा समईत ये, उजेडाच्या मनी ये, डोळ्यांमध्ये झुलून ये, पापणीत माय होऊन ये, पुन्हा पुन्हा लवकर ये, नाते माझे घेऊन ये, गोदाकाठी सोबत दे, नक्षत्रांशी मैत्र दे, गोदाकाठी सोबत दे, नक्षत्रांची मैत्र दे.
मोठ्या प्रमाणातलं संमेलन केलेलं, मराठी साहित्य संघ आहे गिरगावला, तिथे गेलेलं, तर तिथे आलेले ते. त्याच्यानंतर मध्ये मध्ये भेटायचे, पण फारसं असं ते काय करतायत हे माहीत नव्हतं. आणि कोविडच्या नंतर मीच 3-4 वर्षानंतर मी पुन्हा ॲक्टिवेट झालेलो आणि त्याच्यानंतर सरांशी माझी भेट झाली NCPAला आणि तिथे हा माझा जो जुळा भाऊ भेटला मला. तर म्हणून मग इथे उभा राहिलो की हे खूप त्यावेळेला देखील त्यांनी असंच अभिवाचन केलेलं. आता तुम्ही शब्द ऐकले असतील त्यातले, त्यांचं वाचन इतकं प्रगल्भ आहे की आपल्याला शिकायला मिळतं आणि अशा व्यक्ती असायला पाहिजे. आपलं आधी पण जे सुरुवातीची सत्र होते त्याच्यामध्ये आपण अभिवाचन ठेवलेलं, पण कालांतराने आपल्याकडे तितक्या प्रगल्भतेने मांडणारे नाही आहेत अभिवक्ते असं मला जाणवलं, म्हणून मग कवितेवरतीच फोकस केलं. पण माझ्या मनात अजूनही आहे की अभिवाचनाचे वेगळे आपण कार्यक्रम करावेत, त्याच्यासाठी तुम्ही अशा लोकांबरोबर राहा आणि तुमचं डेव्हलपमेंट करा. माझा ह्याच्यातनं काहीच फायदा नाही, फक्त तुमच्यातनं काहीतरी वेगळे सुप्त गुण आहेत ते बाहेर येऊ द्या. आणि अशी या व्यक्तींची गरज आहे जे अभिवाचक घडवू शकतात, स्वतः करतात, दुसऱ्यांना करण्यासाठी प्रोत्साहन देतात. तर एकदा सरांसाठी टाळ्या आणि आपण.
5 वर्षापूर्वी साहित्य संघ मंदिरमध्ये यांनी अपील केलं होतं पेपरमधनं, या असाच कार्यक्रम करूया. आणि माझ्या आयुष्यात तो मला पहिला ब्रेक मिळाला होता की मी माईक पुढे उभा राहिलो आणि माझं त्यावेळी अभिवाचनच होतं, काही मी कविता सादर केल्या. पण निश्चितपणे मी त्यांना अनेक वर्षांनी परवा भेटले NCPAला, तेव्हा त्यांना म्हटलं की माझ्या आयुष्यात ब्रेक तुमच्या निमित्ताने मिळालेला आहे, ते मी कधीच विसरणार नाही. धन्यवाद.